प्रचंड अशा ह्या उन्हाळ्यात बाहेरचे बॉटलबंद कोल्ड्रिंक पिण्यापेक्षा अशा प्रकारचे आरोग्यदायी कैरीचे पन्हे नक्की बनवून पहा. तर ह्यासाठी एका कुकरमध्ये मी दोन कैऱ्या घेतलेल्या आहेत आणि त्यामध्ये आता आपण अर्धा ग्लास पाणी घालायचं आहे आणि कुकर बंद करून साधारण तीन ते चार शिट्ट्या होईपर्यंत आपल्या ह्या कैऱ्या चांगल्या शिजवून घ्यायच्या आहेत. कुकरला चार शिट्ट्या झाल्या होत्या आणि त्यानंतर मी गॅस बंद केला आणि व्यवस्थित हा कुकर आता थंड झालेला आहे. आता ह्यामधील कैऱ्या आपण काढून घेऊया. तुम्ही बघू शकता एकदम व्यवस्थित अशा कैऱ्या शिजलेल्या आहेत आणि आता आपण त्याची सालं काढून घेऊया आणि त्या सालाला सुद्धा थोडासा गर आहे तो सुद्धा आपण अशा प्रकारे चमच्याने काढून घ्यायचा आहे. आता ही कैरी थोडी जास्त उकडली हो उकडली गेली होती आणि त्यामुळे थोडासा पाण्यातही गर होता, तो सुद्धा मी यामध्ये काढून घेणार आहे नंतर. आता इथे मी कैऱ्या उकडून घेतलेल्या आहेत. त्याऐवजी तुम्ही जर का तुमच्याकडे एखादी जाळी असेल ज्यावर आपण फुलके वगैरे बनवतो त्या जाळीवर ह्या कैऱ्या तुम्ही भाजून घेऊ शकता किंवा तुम्ही ह्या कैऱ्या वाफवूनसुद्धा घेऊ शकता. आता कैरीचे पन्हे जे आहे ना ते फारच आरोग्यदायी असते, त्यामध्ये व्हिटॅमिन सी असते, त्यामुळे रोगप्रतिकारक शक्ती वाढण्यासाठी उपयोग होतो. त्याचप्रमाणे उन्हाळ्यामध्ये पचनक्रिया मंदावते आणि अशा वेळेमध्ये आपल्याला पचनक्रिया व्यवस्थित होण्यासाठी कैरीचे पन्हे फार लाभदायक ठरते. आणि अशा प्रकारे आणखीच बरेचसे फायदे ह्या कैरीच्या पन्ह्याचे आहेत. तर आपण पूर्ण कैरीचा गर आपण काढून घेतलेला आहे आणि आता मी काय करणार आहे, एका वाटीच्या मापाने ना तो मोजून घेणार आहे, म्हणजे त्या हिशोबाने मला साखर किंवा गूळ आपल्याला ह्याच्यामध्ये घालता येईल. तर साधारण पाऊण वाटी असा हा गर झालेला आहे. तो आता एका मी मिक्सरच्या भांड्यामध्ये घेतलेला आहे. अंदाजे पाऊण वाटी हा गर आहे, तर त्यासाठी मी दुपटीपेक्षा थोडासा कमी असा गूळ वापरलेला आहे. आता इथे मी तोतापुरी कैरी वापरली होती आणि त्या हिशोबाने मी गूळ थोडा कमी घेतला आहे. दुसरी आंबट कैरी असेल तर अगदी जेवढा गर आहे त्याच्यापेक्षा दुप्पट असा आपल्याला गूळ किंवा साखर वापरायची आहे. तर आता इथे मी घेतलेल्या एक टीस्पून भाजलेल्या जिऱ्याची पूड, अर्धा टीस्पून मी इथे वेलची पूड वापरलेली आहे, अर्धा टीस्पून काळी मिरी पावडर आणि एक टीस्पून सैंधव मीठ. आता हे सर्व साहित्य मिक्सरमधून एकजीव करून घ्यायचं आहे. एक मिश्रण हे एकजीव झाल्यानंतर तुम्ही बघू शकता अगदी छान असा कैरीच्या पन्ह्याचा असा एक पल्प, एक मिश्रण असं ते छान तयार झालेलं आहे. इथे एक बरणी घेतलेली आहे स्वच्छ धुवून आणि कोरडी करून ह्यामध्ये आपण हा जो कैरीचं पन्ह बनवलेला आहे ते ह्यामध्ये आपण भरायचं आहे. घट्ट झाकण लावून फ्रीजमध्ये साधारण एक ते सव्वा महिने हे छान टिकतं. तयार आहे अगदी सोपे, कमी खर्चात बनणारे आणि आरोग्यदायी असे कैरीचे पन्हे.
आणि यानंतर तुम्हाला कधीही काहीतरी थंड प्यावंसं वाटलं ना तर ह्यापैकी थोडंसं कैरीचं पन्ह एखाद्या ग्लासमध्ये घेऊ शकता आणि त्यामध्ये पुरेसं पाणी आणि त्यामध्ये थोडासा बर्फ घालून तुम्ही हे थंड थंड असं कैरीचं पन्ह एन्जॉय करू शकता. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. आणि अशाच छान छान रेसिपीजसाठी रितिका सावंत किचनला नक्की सबस्क्राईब करा, फेसबुकवर सुद्धा फॉलो करा. भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.